बोकड बघा मित्रांनो, दोन्ही आपलेच आहे का?
हा, दोन्ही.
बोकड बघा मित्रांनो, अजून एक मोठ्या मापाचा बोकड आहे. जसं दादा तुमचे एक आहे किती बोकड बघा मित्रांनो, आता भरपूर बोकड यायला लागलेले आहेत, दोन आहेत बघा. बोकड बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकाल. बोकड बघा मित्रांनो, पाहू शकाल. दादा हा कोणता बोकड आहे? बोकड बघा मित्रांनो, मोठ्या मापाचे जे बोकड आहेत पाहू शकाल, भरपूर आलेले आहेत आज आणि एकदम क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकाल, भरपूर आहेत, जसे आपल्याला पाहिजे तशा क्वालिटीमध्ये बोकड येतात. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. एक मिनिट सर ना. बोकड बघा मित्रांनो, दोन्ही आपलेच आहे का?
हा, दोन्ही.
पाहू शकाल, एकदम मोठ्या मापाचे बोकड आहेत. दादा हे कोणते बोकड आहेत?
हा, कोटा आहे, कोटा.
कोणते आहे? कोटा. वय काय असेल यांचं?
वय असेल 3 वर्ष.
3 वर्ष. काय किंमत सांगताय
70,000 रुपये.
जोडीचे? काय एकाचे 70,000 सांगताय.
सिंगल एकच
आणि अंदाजे वजन किती असेल?
असेल 75-80.
80 किलोपर्यंत. पाहू शकाल, 80 किलोपर्यंत वजन आहे, कोटामध्ये आहे आणि एकदम क्वालिटीमध्ये आहे. दादा आपलं लोकेशन काय आहे?
लोकेशन आपलं लोहेगाव आहे.
लोहगाव. ओके, जर विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे का?
हा,
आपला कॉन्टॅक्ट नंबर भेटेल?
9595949408.
ओके, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. जर विक्री नाही झाली तर ते घरी घेऊन जाणार आहे आणि त्यांचं लोकेशन लोहगाव आहे, पाहू शकाल. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. बोकड बघा मित्रांनो, अजून एक मोठ्या मापाचा बोकड आहे. जशी आता बकरी जवळ येते तशी मोठ्या बोकडांची आवक वाढलेली आहे, पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे. दादा कोणता आहे हा?
हे कोटा जातीचा आहे.
कोटा जातीचा. काय वय असेल याचं?
त्याचं 26 महिने.
26 महिन्याचा, म्हणजे 2 वर्ष पूर्ण झालेले आहे.
हो,
आणि वजन किती असेल अंदाजे?
वजन 80 असेल अंदाज.
80. काय किंमत सांगताय?
ह्याची किंमत नाही पर्सनलमध्ये,
पर्सनल आहे का? ओके, किंमत नाही सांगायची, पाहू शकता.
ज्याला पाहिजे पर्सनलमध्ये.
ओके, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
9960640810.
ओके, अजून आपल्याकडे बोकड आहे?
कुठं आहेत ना, 1 2 5 6 बोकड आहेत आपल्याकडे.
ओके, हे पण आहे बघा. ओके, सगळे कोटामध्येच आहे ना?
हे पण आहे, हे कोटा आहे, ते कोटा आहे, ते बीटल आहे इकडे.
ओके, पाहू शकाल कोटा आहे, हा पण कोटा आणि हा बिटल आहे ना,
इकडं पण एक बिटल आहे. तो बिटल आहे तिथे काळा.
इकडे एक बिटल आहे, पाहू शकाल. हा एक बोकड आहे, ते किंमत सांगत नाहीये, तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना किंमत विचारू शकता. पाहू शकाल. दादा तुमचे आहे किती किती आहे हे? पण तुमचे आहे दोन आहे का?
ते दोन आहेत माझे.
पाहू शकाल, दोन बोकड आहेत बघा. हे कोणते आहे? कोणते बोकड आहे ते?
गावरान गावरान.
किती वय असेल यांचं?
1.5 वर्षाच्या आत, दीड वर्ष.
1.5 वर्ष. ओके, काय किंमत सांगताय?
हा, 50 सांगितली होती, 45 जोडीचे 45 पर्यंत द्यायची.
किंमत काय सांगताय जोडीचे? 45 पर्यंत देणार आहे बघा जोडीचे. दोन बोकड आहेत. सरासरी 60 किलोच्या वरती वजन असेल यांचं, 60 ते 70 किलोपर्यंत.
हो.
पाहू शकाल, दोन्ही एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि आपण कुठून आले विक्रीसाठी?
बेल्लेगाव.
हा, बेल्ले गावात नाही.
बेल्लेगाव, बेल्ले.
ओके, अजून बोकड आहेत आपल्याकडे?
हा.
अजून आहेत का? दोनच आहे. ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. बोकड बघा मित्रांनो, आता भरपूर बोकड यायला लागलेले आहेत. दोन आहेत बघा आणि एकदम क्वालिटीमध्ये. दादा हे कोणते आहे? कोणते बोकड आहे?
विठ्ठल आहे.
एक बिट्टल आहे आणि हा सानियन आहे.
सानेन. हां,
ओके, काय वय आहे याचं?
याचं 2 वर्ष,
2 वर्ष. आणि सानियनचा 1.5 वर्ष.
1.5 वर्ष.
काय किंमत सांगताय?
याचे सांगतो 42, त्याचे सांगतोय 27,000.
हा, 27,000. जर विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे का?
हा, घरी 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 अजून आहे.
ओके, घरी आहेत अजून.
हा, गाव राजगुरुनगर.
ओके, गाव कोणतं? खेडचे.
हां.
ओके, खेडचे आहेत, राजगुरुनगरचे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
9657265191.
ठीक आहे, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि बोकड पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे. राजगुरुनगर गाव आहे त्यांचं आणि त्यांच्याकडे अजून बोकड आहेत. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. पाळीव शेळ्या बघा मित्रांनो, आता बोकडांची आवक वाढलेली आहे आणि शेळ्यांची आवक थोडीशी कमी झालेली आहे पाळीव शेळ्यांची. पण शेळ्या ज्या आहेत ते एकदम क्वालिटीमध्ये येतात. ते शेळ्यांची कास वगैरे तुम्ही पाहू शकाल. आणि पिल्लावाले शेळ्या आहेत ना सर?
हा, हिला एक बच्चे आहे, हिला दोन आहे, ती एक खाटी.
ओके, आज काय रेट चालू आहे शेळ्यांचा?
आत्ता मग अशी 7 शेळ्या 13,500 दिल्या.
गाभण.
हा, ते एक पिल्लावले आणि ते 6 गा बनवले.
ओके, 13,000 रुपये ना?
सांगायचं कसे पहा ना ती
हा, 13,500.
13,500 दिल्या बघा शेळ्या. आणि यांची काय किंमत होईल सर?
आत्ता ही 21ला मागायची बघा, दोन बच्चे आहेत.
ही 21,000ला.
ही 16ला मागायची.
ओके, ही 16,000.
तिला एक बच्चा आहे.
तिला पण एक आहे, पाहू शकाल.
हा, तिला एक बच्चा आहे, होते.
ही जी 16,000ला मागतात आहे, हिची ही दोन आहे काळ्या कलरची, 21ला मागतात ते आणि ते
हा, 21ला मागायची.
16ला मागते तिचा एक आहे.
16ला मागतात ते. पाहू शकाल, हे पण एकदम क्वालिटीमध्ये करडू आहे. शेळी बघा एकदम क्वालिटीमध्ये आहे.
13.5 आणि 7 शेळ्या दिल्या.
ओके, आणि ही दुसरी, हे जे पिल्लू आहे ही कोणती शेळी आहे? ओके, हिच आहे. ओके ओके, खाटी दिली.
ती छाती दिली 11ला. खाते 11ला दिली दुधाला.
ओके, दुधासाठी पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये. आणि सर आता शेळ्यांचे कसे दर राहतील, म्हणजे आवक कशी राहील?
आता इथून पुढं कमी कमी प्रमाण होणार, बकरी ईद कमी होणार,
शेळ्या आता कमी राहत्या थोडा. हे बकरी दोस्त पर्यंत.
बकरी ईद होईपर्यंत शेळ्यांची आवक कमी राहील.
हा.
100% कमी होणार.
ओके, ठीक आहे सर, धन्यवाद सर.
हा, 5,000.
पाहू शकाल आजच्या बाजारात आवक भरपूर आहे आणि पाळीव शेळ्या पण आहेत पण कमी आहेत, बघू शकाल. लहान करडं पण आहे. पाहू शकाल मित्रांनो, बोकड्यांची जी आवक आहे ते आता खूप मोठ्या प्रमाणावर आवक होते आणि भरपूर आवक होते एकदम क्वालिटीमध्ये आणि जातवन बोकड येतात त्या बाजारात विक्रीसाठी. जर आपल्याला बकरीसाठी बोकड खरेदी करायचं असेल तर चाकण बकरी बाजाराला एकदा नक्की व्हिजिट करा, ज्याच्यामध्ये कच्ची बोकड आणि अंडील बोकड दोन्ही बोकड आहे. बोकड बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकाल,
आलता. हा कारोली कोट आहे, हा गावरान,
भरपूर आहे. दादा हे कोणते कोणते बोकड आहेत आपल्याकडे?
हा कारोली कोट आहे आणि हा गावरानमध्ये 41ची हाईट आहे त्याला, 78 किलो वजन आहे.
ओके, हां, ओके. आणि हे बाकीचे?
हा पण गावरानमध्येच आहे, ह्याचं पण 80 किलो वजन आहे.
हो, ओके. आणि वय किती असेल, किती दातावर आहे?
हे आता 4-4 दातावर आहे दोन्ही.
4-4 दातावर आहे. ओके, बोकड बघा मित्रांनो, एकदा आपल्याला बोकड दाखवतो, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकाल. दादा आपलं लोकेशन काय आहे?
आम्ही पाटसचे, पाटस.
पाटसचे. ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
हा 9689786038.
Contact number? Okay, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. आणि किंमत काय सांगता यांची?
ह्याच्या आम्ही सांगाय 35 सांगतो.
35,000. ओके, 35,000 सांगतात ते. आणि बाकीच्यांची पण सेम, म्हणजे त्याच रेंजमध्ये.
नाही, वेगवेगळे किमतीचे सगळे.
ओके, म्हणजे साईजनुसार किंमत राहील.
हा
ओके, साईजनुसार किंमत राहील.
साईजनुसार.
ओके, आपल्याकडे अजून बोकड आहेत दादा?
हा हा अजून आहेत माझ्याकडे.
अजून आहेत बोकड? ओके मित्रांनो, सरांचं जे लोकेशन आहे ते पाटसचं लोकेशन आहे आणि आपल्याला जर अजून बोकड लागत असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
एक पालवा पकडते का?
बोकड बघा मित्रांनो, पाहू शकाल. दादा हा कोणता बोकड आहे? कोणता आहे, कोणती जात कोणती आहे याची?
जात काय माहित नाही, आपण मेंढ्यात सांभाळलेला आहे.
ओके, मेंढ्यात सांभाळलेलं आहे. काय वय असेल याचं?
ह्याचं आता 2.5 वर्ष वय आहे.
2.5 वर्ष. काय किंमत सांगताय?
किंमत ही 40,000 सांगितली.
40,000. आणि वजन किती असेल अंदाजे?
अंदाजे वजन ह्याचं 80च्या आसपास असेल की 75च्या पुढे 80पर्यंत.
80च्या. ओके, आणि आता कितीपर्यंत मागणी झाली?
आता मागते ती 32,000ला मागते ती 30 आणि 2.
32,000ला. ओके, 32,000पर्यंत मागणी होते बघा, पाहू शकाल.
चालू आहे व्यापार चालू आहे.
ठीक आहे दादा. बोकड बघा मित्रांनो, दादा, हे कोणते कोणते बोकड आहे?
हे शिरोई आहे, शिरोई आहे.
आणि हा इकडचा
हा तोतापुरी क्रॉस आहे.
तोतापुरी क्रॉस आहे. ओके, काय वय आहे याचं?
दोन दोन अडीच वर्ष आहे.
2-2.5 वर्ष. आणि यांचं शिरोईचं
दोन दोन वर्ष.
2-2 वर्षाचे. काय किंमत सांगता यांचे
यांची 80,000 जोडीचे आणि याचे 30,000.
जोडीचे? हां, याची 30,000 रुपये. ओके, पाहू शकाल याची 30,000 रुपये सांगतात ते आणि यांची जोडीचे 80,000 रुपये सांगतात ते.
कमी जास्त होईल.
बाजारात सांगण्याची किंमत वेगळी असते तर खरेदी करण्याची किंमत वेगळी असते, काही कमी जास्त करता येतं ते पाहू शकाल. तुम्ही कुठून आले?
आळेपाट.
आळे पाट्यावर ना. अजून आहेत बोकड आपल्याकडे?
हा.
मोबाईल नंबर सांग ना.
9766001842.
ओके, त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आपल्याला जर बोकड पाहिजे असेल आळेफाटा साईडला तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. आणि दुसरे कोणते कोणते बोकड आहे आपल्याकडे?
हाय, लय बोकडे.
ठीक आहे. बोकड बघा मित्रांनो, मोठ्या मापाचे जे बोकड आहेत पाहू शकाल, भरपूर आलेले येतात आणि एकदम क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकाल भरपूर आहेत, जसे आपल्याला पाहिजे तशा क्वालिटीमध्ये बोकड येतात, पाहू शकाल. तिकडे पण बरेच आहेत
नाही रे, येडा आहे का?
बोकड, पाहू शकाल मित्रांनो. आता जसं आपण FARM LIFE आपण मागाशी जे बोकड पाहिले त्याचसोबत हे पण बोकड आहेत. दादा कुठून आले तुम्ही?
पुण्यावरनं.
ओके, आपल्या गोट फार्मचं नाव काय आहे?
गोट फार्मचं AR goat farm आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9860917531.
ओके, आता हे बोकड आणलेत विक्रीसाठी, हे कोणते आहेत?
हे आहे कोटा,
बाकीचे सर्व सगळे कोटा आहे.
सगळे कोटे. हा,
ओके, काय वय असेल त्यांचं?
वयच 1 वर्ष आहे.
ओके, आणि किंमत काय सांगताय अंदाजे, म्हणजे सरासरी किंमत?
त्याची का 55,000 रुपये.
50 ते 55.
55,000. हा,
ओके, आणि वजन किती असेल त्यांचं?
वजन आहे 70-75.
ओके, तर मित्रांनो दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि तुम्ही बोकड पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये बोकड आहे. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांच्या गोट फार्मला एकदा नक्की व्हिजिट करा, त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. बोकड बघा मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये आणि आता बकरीची जी आवक आहे ती भरपूर आवक होते. सर आहेत बघा. दादा कोणते कोणते बोकड आहेत आपल्याकडे?
ते काय गावरान बोकड.
गावरान आहेत. काय वय असेल यांचं सगळ्यांचं?
यांचं 3-3 वर्षाचं.
3-3 वर्षाचे, म्हणजे 6-6 दाती बोकड आहेत.
हा, 6-6.
ओके, पाहू शकाल बोकड बघा एकदम क्वालिटीमध्ये आहेत सगळे.
6-6 दात. आणि किंमत काय सांगताय?
45 45.
45 45. ओके, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
7709121370.
ओके, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि त्यांच्याकडे एकदम क्वालिटीमध्ये बोकड असतात ते, जसे की तुम्ही बोकड पाहू शकाल, भरपूर आहे. आणि आता बकरीची आवक मोठी आहे, त्याच्यामुळं भरपूर माल येतोय. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर चाकण बकरी बाजारात एकदा नक्की विजिट करा. पाहू शकाल, शिंग लागेल, पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये माल आहे. बोकड बघा मित्रांनो, सोजतमध्ये आहे, दोन आहेत. आवक पाहू शकाल, पाहू शकाल बाजारामधली जी आवक आहे आज भरपूर आवक आहे, खूप मोठी. आणि आता बकरीचे बाजार चालू झाल्यामुळं भरपूर माल येतोय. बोकड्यांमध्ये जास्त माल आहे, शेळ्यांचा माल थोडा कमी येतोय, पाळीव शेळ्या. आणि मेंढ्यांची आवक थोडी बऱ्यापैकी आहे, पाहू शकाल. बोकड बघा, कोणता या,
हे सोजतमध्ये आहे.
काय किंमत सांगताय?
त्याचे 40,000 रुपये सांगतात, कमी जास्त करून देऊ शकतो.
ओके, 40,000 रुपये किंमत सांगतात ते, कमी जास्त करून देतील. वय किती आहे आता?
हे 2 वर्षात आहे, 7-8 वरती आहे.
ओके ओके, ठीक.